हॅलो म्हण, हॅलो म्हण, मोठ्यानं म्हण.
हॅलो.
जरा आवाज वाढवा.
नमस्कार, आकाशवाणी खरेवाडी केंद्र. मी मनस्वी मोहन जाधव, इयत्ता तिसरी, खोट्या बातम्या देत आहे. काल रात्री एक वाजता हत्ती व डास यांची जोरदार धडक झाली. या धडकेत हत्तीचा दात मोडला आहे. हत्तीला दवाखान्यात ॲडमिट केले असून डॉक्टर हत्तीचा मोडलेला दात फेविकॉलने जोडण्याचा प्रयत्न करत आहे. पोलीस डासाचा शोध घेत असून त्याला पकडण्यासाठी चौका चौकात मच्छरदाणी बांधली आहे. सोरटूर येथील सरपंचांनी हौदात बोअर मारली असून त्यांच्या घराच्या पत्र्यावर ऊस लावला आहे. डुक्कर दादा व कोल्हे दादा ऊस तोडणी करणार आहेत. काल चोरोची येथील दारूचे व्यसन असलेल्या पन्नास वर्षाच्या माणसाने लग्न होईना म्हणून हरभऱ्याच्या झाडाला फास लावून जीव दिला. पोलिसांनी हरभऱ्याचे झाड जप्त केले आहे. काल रात्री बारा वाजता डफळापूर येथे एका स्लॅबच्या घराला आग लागली. आग पाहून गावकरी आग विझवण्यासाठी एकत्र आले. दुष्काळ पडल्यामुळे आग विझवण्यासाठी पाणी नव्हते. एका हुशार माणसाने पेट्रोलचा टँकर बोलावून पेट्रोल ओतून आग विझवली. आत्ताच मिळालेल्या माहितीनुसार काल रात्री साडेनऊ वाजून बत्तीस मिनिटांनी जत मुंबई बस एका केळीच्या सालीवरून घसरून बसने तीन पलट्या खाल्ल्या. सुदैवाने एकही प्रवासी जखमी झाले नाही. काल सकाळी कुंभारी गावात मुसळधार पाऊस पडला. ओढा भरून वाहत आहे. या ओढ्यात म्हैसाळ कॅनलचे पाणी सोडल्याने मासे घाबरून झाडावर जाऊन बसले आहेत. त्यांना मोत्या कुत्रा अन्न पाणी पुरवत.
आहे. कुर्डुवाडी येथील आमच्या प्रतिनिधीकडून मिळालेल्या माहितीनुसार मुंबई ते मिरज रेल्वे कुर्डुवाडी येथे पंक्चर झाल्याने दोन तास उशिरा येत आहे. काल दुपारी बंडू बैलगाडीत बसून समुद्र पार करत असताना एका मुंगीच्या पायावरून बैलगाडीचे चाक गेल्याने सर्व मुंग्या एकत्र येऊन बैलगाडीच्या काचा फोडल्या. पोलिसांनी पंचनामा केला असून समुद्रात जाळे टाकून मुंग्यांचा शोध घेत आहेत. चालू महिन्यात कडक ऊन पडते. हे ऊन बंडूला सहन होत नसल्याने बंडू रोज दुपारी पत्र्याच्या घरात शेकोटी पेटवतो. काल सायंकाळी साडेबत्तीस वाजता जीप व ट्रक यांची जोरात धडक झाली. या धडकेत जीपमधील एकाचे बनियन व दुसऱ्याचा शर्ट फाटला आहे, तर ट्रक ड्रायव्हरची पॅन्ट फाटली असून कोणीही जखमी झाले नाही. विजापुरात मुले कडक उन्हात थंड पदार्थ अति खाल्ल्यामुळे अनेक मुलांना सर्दी झाली आहे. नाकात काडी घातल्यास आईस्क्रीम तयार होते. उद्या होणाऱ्या वाढदिवसाला वाढदिवसाच्या कार्यक्रमाला सगळ्यांनी आवर्जून यावे, पण कोणीही जेवून जेवण करू नये, परंतु भेटवस्तू व आशीर्वाद देण्यास विसरू नये.
बाबा.
शेवटची बातमी. सैराट सिनेमा पाहून पोपटाने मैनाला पळवले. माकड त्यांचा तपास करत आहे. आजच्या खोट्या बातम्या आपण ऐकून घेतल्याबद्दल पुढील वर्षी पुन्हा बातम्या सांगितल्या जातील. धन्यवाद.
खूप छान. सर्वांना बातम्या आवडल्या आहेत. यानंतर.